नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, मी हेअरस्टाईल कशी केली, लय चुकली हेअरस्टाईल माझी, तरी पण छान वाटते का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तर खूप थकले बघा काम करून, स्वयंपाक करायचा तसाच पडलाय. आता 7-7:30 वाजलेत आणि लय कटाळा यायला, करायचं करू पण वाटत नाही, तरी पण चला पोटाला लागतंय ना. असं वाटतंय भूकच नाही लागाय पाहिजे, नुसतं काम करायचं आणि पैसे साचवायचे असं वाटतंय मला. हे स्वयंपाक बिपाक करायचं लय कटाळा येते मला खरंच. आणि त्यातले त्यात लेकरं बाळाजवळ नाही तर एकटीला सगळं करायचं म्हणलं असं मुळावर येतंय म्हणता आणखी विचारूच नका बघा. तर आता आम्ही आणले होते 2 अंडे, तर म्हणलं अंड्याचं काहीतरी करावं, ऑमलेट करावं नाही तर मग खिचडीमध्ये अंडा राईस करावा म्हणलं. तर मी काय करू कमेंट करून तुम्ही सांगा की मी काय करावं दोन्हीपैकी अंड्याचं. तर आता घेते बघा मी कांदा चिरायला घेते पहिला. तर कांदा चिरते पहिलं, इथं असा मोबाईल ठेवते आणि कांदा चिरते बघा आता. आता हा पोळपूड घेतला, बघायचं का तुम्हाला माझा? तसं तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले, बघू शकता. आता कांदा चिरते तुम्हाला बोलत बोलत. व्हिडिओ काढाय काही टाईम भेटत नाही बघा आणि बोलाय कोण नाही. तुम्ही माझे सबस्क्राईब भाव आणि बहिणींनो तुम्ही आहेत माझ्यासोबत, माझ्या सोशल मीडियावर मला सपोर्ट कराय, असा सपोर्ट राहू द्या. आज ना उद्या त्याचं फळ मला भेटेल. लय लोक विरोधात आहेत माझ्या, आता काय सांगू तुम्हाला. आणि अशी एकटी पोरगी बघून तर कोण म्हणतंय धंद्यावाली हाय, कोण म्हणतंय फालतूक हाय, कोण म्हणतंय फिरस्ती हाय, कोण म्हणतंय तिला नवराच नाही, कोण म्हणतंय लय मक्कारी हाय, कोण म्हणतंय मेंटल हाय, कोण म्हणतंय अपंग हाय. विचारूच नका. ही दुनिया अशी ना मला लय लय नावं ठेवती, का तर मला नवऱ्यानं सोडून दिलं. पण मी परमेश्वराला म्हणते, देवा तू माझ्या पाठीशी आहेस. कुत्रे भुकणारे असले तरच माणसाची जिंदगी सुधरते असं मला वाटतंय. त्यामुळं भुकत राहावा. एक तर छिन्नाल मला म्हणली की धंद्यावाली आहे असं म्हणली मला, पण तिच्या म्हणण्यानं धंद्यावाली होणार नाही. माझ्या जीवा कष्टानं जगते, कष्टानं खाते, मी धंदा करत नाही, मला माहिती आहे. माझ्या आईवडिलांना मला तसले संस्कार दिलेले नाहीत. पण ही दुनिया असं बोलती मला की मी धंदा करते. काही लोकांचं असं म्हणणं आहे. आता मला या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव नाही घ्यायचं, कारण मला चिखलात दगड टाकून अंगावर घ्यायला अजिबात आवडत नाही. जाऊ द्या मग, कसं असते आता.
देवानं जरा माझ्या नशिबाला असं आणले, थोडं बेकारी झाली आयुष्याची, त्यामुळं त्यांना संधी सापडले बोलाय. नवरा नीटनेटका असता तर असं काही झालं नसतं. त्यामुळे टोचणे ऐकून घ्यायचे. कामावर जाते, त्रास आहे जीवाला लई, पण काय करावं, नाही की केल्या नाही काय खावं. आशा नाही आपल्याला की कोण आणून देईल आपल्याला. अगर आपला नवरा आहे महाग किंवा आपले भाऊ आहेत आपल्याला आणून देतील किंवा आपले आईवडील आहेत. लेकरं तर काय लहानच आहेत, त्यांनाच आपण सांभाळायला पाहिजे. त्यांच्या अपेक्षा तर आपल्याला करता येत नाही. पण बाकी कोणा ह्या जगात कोणी काय देत असलं तर अपेक्षा ठेवूनच देत आहे, तुम्हाला तर माहिती. कोणी काय चांगल्या भावनेनं देत आहे का? देत नाही चांगल्या भावनेनं कोणी. त्यामुळं जाऊ द्या, असू द्या, म्हणू द्या. हो का, पोराबाळांसाठी दम धरलाय, त्यांच्यासाठीच धरायचा. माझ्या आयुष्यात माझं जरी आज असं आयुष्य गेलं तरी त्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न मी करायले. त्यातल्या त्यात तुम्हा लोकांचा सगळ्यांचा मला सपोर्ट, आशीर्वाद राहू द्या. तुमच्या आशीर्वादानं पुढं जाईल, करल. हो का, मी एकटी आहे, त्यामुळं बाया असू द्या, माणसं असू द्या, लई माझा गैरफायदा घेतात बाया सध्या. मला वाईट वाईट बोलतात, काही बी म्हणतात, हाणाय मारायची धमकी देतात. मला लई त्रास देते ही दुनिया, काय सांगावं तुम्हाला. मी तसंच पुढं चालते का, आपल्या मागं कोणी नाही, आपण एकटे हो, बाहेरगावी राहतो, त्यामुळे मी कुणाचं बी ऐकून घेते, कोणाला महागारी बोलत नाही. त्यांच्यासारख्या घाण शिव्या मला येत नाहीत आणि मी देत बी नाही, माझ्याच्यानं शिव्या बी देणं होत नाही. फटफट असं बोलता येते, पण मी असं कोणाला म्हणजे शिव्या नाही देऊ शकत. जाऊ द्या, हो का, बोलू द्या. आली माझ्यावर वेळ, जाईन आज नाही उद्या निघून. काहीतरी आदल्या जन्मीचं पाप आहे म्हणायचं आणि चालायचं. तर आता कांदा चिरायले, नकाला लय लागले मगा. हो का, ब्लेडनं नखं काढले, ती जिबाळी लागली, दुखायला लागली नुसतं मरणाचं. माझ्या यूट्यूब चॅनलचा प्रॉब्लेम झालेला अजून काही सॉल्व झालेला नाही. जेव्हा सॉल्व होईल तुम्हाला तेव्हा सांगते, कारण ते माणसानं सांगितलं आहे मला की एक अजून 10-15 दिवस लागतील, तर 10-15 दिवस वाट बघायले आणि व्हिडिओ पण अपलोड करायले. तर मी नवीन आयडी पण ओपन केली. आता ह्याचं नाव फक्त Pushpa Dhaygude केलं आहे आणि त्याचं Pushpa Dhaygude 555 अशा माझ्या दोन आयडी आहेत. तर प्लीज तुम्हाला एक कळकळीची विनंती की ह्या तुमच्या बहिणीला तुम्ही सगळे सपोर्ट करा आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला लेकराबाळाचा तरी आशीर्वाद लागेल आणि माझं लागून मी वाईट आहे, पण त्या लेकराने काय केलेलं आहे. आज मी करायले म्हणजे त्यांच्यासाठीच करायला लागले सगळं, मला त्यांच्यासाठीच करायचं आहे. आता पेमेंट झाली ना, मला काय 12-13 हजार रुपये पेमेंट आहे. तेव्हा का गावाकडे जाणार, लेकरांना कपडे, खायला, दप्तरं, वह्या, काय काय लागतंय तेवढं घेऊन देणार आहे. आणि शिल्लक काय राहिलेले पैसे मला लागतील इथं भाडं थोडं भरायला, आणि बाकी मी आईला देणार आहे. कारण माझी आई लई कष्ट घेते लेकराला, त्यांना आंघोळ्या घालायच्या, त्यांना खाऊ घालायचं, डबे बनवायचे, आहे का नाही, कष्टच आहे का नाही. त्यामुळं माझ्यातर्फे मी आईला देणार आहे 1-2 हजार रुपये. माझी आई लई माझ्यासाठी आत्तापर्यंत हे करत राहिली, पण मग मी आईला तरी कसं दोष देऊ? तिला लहानाचं मोठं केलं, वाढवलं, आपल्याला सांभाळलं, पण आपल्या नशिबाला आलं, तिचा काय दोष आहे त्याच्यामध्ये, बरोबर ना माझ्या भावा आणि बहिणींना? काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मिरच्या, आता मिरच्या चिरते, मस्त खिचडी बनवायली बघा. लई कटाळा यायला हो दिवसभर, आता 8-10 दिवस झालं सुट्टी नाही मिळाली, काही नाही, मला लई कटाळा यायला. आणि एकटीला असं लई टेन्शन येते कधी कधी घरात बसल्यावर. तर व्हिडिओची साईज लईच मोठी होत चालली बाबा, कमी करावं लागेल. जाणार आहे गावाकडे गेल्यावर पण व्हिडिओ बनवते. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आता अनुष्कानं लई दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, तिचे पण व्हिडिओ अपलोड करणार आहे यूट्यूबला, तर तिचे पण व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर नक्की करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आजचा ते कमेंट सांगा. तर आता चला इथंच व्हिडिओ पूर्णपणे पार पडूया. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.